गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat हे त्यांच्या मुलाच्या पराक्रमामुळे चांगलेच चर्चेत आहेत. त्यांचा मुलगा सिद्धांत याने काही दिवसांपूर्वी संभाजीनगरमधील एकशे दहा कोटी रुपयांची व्हिट्स हॉटेल फक्त सदुसष्ट कोटी रुपयात विकत घेण्यासाठी बोली लावली होती. यावर विरोधी पक्ष नेते अंबादास दानवेंनी आक्षेप घेत लिलाव प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला. हे प्रकरण उघडकीस येताच शिरसाटांनी हॉटेलच्या व्यवहारातून माघार घेत अंग काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण काल पुन्हा एकदा त्यांच्यावर जमीन खरेदीत भ्रष्टाचार केला असा आरोप करण्यात आलाय. त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून मुलाच्या कंपनीसाठी शेंद्रा एम I D C ची पाच एकर जमीन बळकावली आहे असा आरोप छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार imtiaz jaleel यांनी केलाय. त्यांनी एका पत्रकार परिषदेत संबंधित घोटाळ्याचे पुरावे देऊन हा प्रकार उघड केलाय. त्यामुळे sanjay shirsat हे आणखीनच अडचणीत आले. पण नेमकं काय आहे हे प्रकरण, शिरसाटांनी कोणती जमीन बळकवली, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. शिवसेनेच्या फुटीनंतर उद्धव ठाकरे गटाने ज्या लोकांना गद्दार म्हटलं होतं त्यांपैकी आमदार अब्दुल सत्तार, sanjay shirsat आणि खासदार संदीपान भुमरे हे होते. सत्तार यांच्या घोटाळ्यामुळे निवडणुकीनंतर त्यांचं मंत्रिपद गेलं, पण शिरसाटांना मात्र मंत्रिपद मिळालं. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या शिरसाटांना पुढे छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्री पदही मिळालं आणि ते मराठवाड्यातील शिवसेनेचे एक शक्तिशाली नेते झाले. पण नंतर मात्र त्यांच्या मागे साडेसाती लागली. पहिल्यांदा त्यांना मिळालेल्या सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला गेला. त्यावर त्यांनी माझ्या खात्याचा निधी पळवला जात असल्याची ओरडही केली होती, पण त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. त्यानंतर ते आपल्या मुलाच्या पराक्रमामुळे चर्चेत आले. एका महिलेने त्यांचा मुलगा सिद्धांत याने तिचा छळ केला असल्याचा आरोप केला होता, पण थोड्याच वेळात तेही प्रकरण दाबलं गेलं. नंतर विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहितात आणि सिद्धांतचा आणखीन एक प्रताप समोर येतो. छत्रपती संभाजीनगरमधील नामांकित व्हिट्स हॉटेल हे खरेदी करण्यासाठी त्याने लिलावात गैरप्रकार केल्याचं उघड होतं. हे प्रकरण अंगलट येताना पाहून शिरसाट त्यातून माघार घेतात आणि व्हिट्स हॉटेलचं प्रकरण शांत होतं. पण काल पुन्हा एकदा माजी खासदार imtiaz jaleel यांनी त्यांच्यावर सरकारी जमीन बळकवल्याचा आरोप केलाय. त्यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यात त्यांनी शेंद्रा एम I D C मध्ये ट्रकांना थांबवण्यासाठी आरक्षित ठेवलेली पाच एकर जमीन आपल्या मुलाच्या आणि पत्नी विजयाच्या नावावर असलेल्या कंपनीला दिली. मंत्री शिरसाट यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून ही जमीन मिळवली असा आरोप जलील यांनी केलाय. Shendra M I D C ही छत्रपती संभाजीनगरची एक नामांकित औद्योगिक वसाहत आहे. Automobile engineering, pharma, plastic, electronics यांसारख्या क्षेत्रात अनेक मोठमोठे उद्योग इथे उभे राहिले आहेत.
यामध्ये अनेक जपानी कंपन्यांनी गुंतवणूक केली आहे. भारत आणि जपान यांच्या सहकार्याने एम I D C अंतर्गत या ठिकाणी शेंद्रा बिडकीन इंडस्ट्रीयल कॉरिडॉर उभारला होता. शहराच्या जवळ असल्यामुळं वाहतुकीची सोय, स्थानिक रोजगार सहज उपलब्ध होतो. अनेक मोठ्या उद्योजकांकडून शेंद्रा एम I D C मध्ये गुंतवणूक केली जाते. त्यामुळे या ठिकाणाच्या जमिनींचे दर खूप वाढले असून या ठिकाणी जमीन घेणं अवघड झालंय. अशातच sanjay shirsat यांच्या मुलालाही शेंद्रा एम I D C मध्ये एक कंपनी उभारायची आहे. कॅमिओ डिस्टलरी असं या कंपनीचं नाव असून त्यामध्ये अल्कोहोलिक पदार्थांचं उत्पादन केलं जाणार आहे. त्यासाठी त्याने जवळपास एकशे पाच कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचं भांडवल उभारलंय. यामध्ये त्याची आई विजया आणि त्याने मिळून स्वतःचे सव्वीस कोटी छेचाळीस लाख रुपयांचं भांडवल गुंतवलं असून एकोणऐंशी कोटी बेचाळीस लाख रुपयांचं बँकेकडून कर्ज घेतलंय. भावेन आमीन हा सुद्धा त्यांचा एक कंपनीतील तिसरा भागीदार होता, पण सध्या त्याने या कंपनीतून माघार घेतली असल्याचं सांगितलं जात आहे. सुरुवातीला या तिघांनी मिळूनच कंपनी काढायचं ठरवलं होतं. आता यात फक्त सिद्धांत आणि त्याची आई हे दोघंच भागीदार आहेत. पण कोणतीही कंपनी उभी करायची म्हटलं तर त्यासाठी दोन महत्वाच्या गोष्टींची गरज असते. एक आर्थिक भांडवल आणि दुसरी जागा. सिद्धांतने आर्थिक भांडवल तर जमवलं होतं, पण प्रश्न होता तो जागेचा. यासाठी त्याने शेंद्रा एम I D C मधील एका जागेसाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडे अर्ज केला होता. ज्या जागेसाठी त्याने अर्ज केला होता ती जागा एम I D C मध्ये येणाऱ्या जाणाऱ्या मालवाहतूक ट्रकांना थांबवण्यासाठी आरक्षित होती. एम I D C मध्ये रोज हजारो मालवाहू ट्रकांचं येणं जाणं चालूच असतं. त्यांना उभं राहण्यासाठी ही जागा एम I D C कडून देण्यात आली होती आणि या ठिकाणी जवळपास तीनशे ट्रक उभ्या राहू शकतील एवढी मोठी ही जागा होती आणि ती आरक्षित असल्यानं तिचा दुसरा कोणत्याही कामासाठी वापर केला जाऊ शकत नाही. पण शिरसाट यांनी आपल्या पदाचा वापर करून आपल्या मुलासाठी ही जागा मिळवून देण्याचं ठरवलं. त्यावेळी हा विभाग उदय सामंतांकडे होता. ते राज्याचे उद्योग मंत्री होते आणि sanjay shirsat यांचे मित्र देखील आहेत. मग शिरसाट यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास या महामंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तीन जून दोन हजार बावीस ला या जमिनीचे आरक्षण काढून टाकण्यासाठी सरकारकडे प्रस्ताव पाठवला. त्यांचा हा प्रस्ताव मान्य केला गेला आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी या जागेचं आरक्षण काढून टाकण्यात आलं. त्यानंतर ही जमीन सिद्धांतसाठी मोकळी झाली. शिरसाट यांनी सहा कोटी नऊ लाख चाळीस हजार रुपये देऊन ही जागा सिद्धांतची कंपनी कॉमिओ डिस्टलरीच्या नावावर करून घेतली असा आरोप जलील यांनी केलाय. ज्या ठिकाणी इतर उद्योजकांना कोट्यवधी रुपये देऊनही एक इंच जागा मिळत नाही, त्या ठिकाणी शिरसाटांच्या मुलाला जागा कशी मिळाली असा प्रश्न जलील यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केला होता. त्याचबरोबर या गैरव्यवहारात उदय सामंत यांचाही हात असल्याचं त्यांनी सांगितलंय. संजय शिरसाटांनी मात्र या आरोपांना काहीही तथ्य नसून कोणीही काहीही आरोप करेल त्यावर मी का उत्तर देऊन ऊर्जा खर्ची घालू असं सांगून स्वतःला या प्रकरणापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला.
sanjay shirsat हे मराठवाड्यातील शिवसेनेचं मोठं नाव असून त्यांचा मराठवाड्याच्या राजकारणावर वर्चस्व असल्याचं मानलं जातं. त्यातच आता काही महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पण गेल्या काही दिवसांपासून शिरसाटांवर वारंवार भ्रष्टाचाराचे आरोप लागलेत, त्यामुळे त्यांची इमेज डाऊन झाली आहे आणि त्यांच्या महायुतीला येणाऱ्या निवडणुकीत फटका बसू शकतो असं बोललं जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणातून मंत्री sanjay shirsat यांचं किती नुकसान होईल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.